भीतीच राहणार नाही हनुमंतराय बोलू लागले.
तेवी काम क्रोध लोभ चित्ती, तेने चित्ती करिता भक्ती, राम प्रगटला सर्वाभूती, अस्त पावती काम क्रोध.
कारण ज्यांच्या हृदयामध्ये राम आहे, ज्यांच्या हृदयामध्ये भगवंताचं नामस्मरण आहे ना, त्यांना काम क्रोध लोभ बाधा करू शकत नाहीत. कारण काम क्रोधावर विजय मिळवायचा असेल तर देव आपला झाला पाहिजेत आणि तोच देव माझ्या हृदयात आहे, माझ्या मुखात आहे, मग मला हे काम क्रोध काय बाधा करू शकणार आहेत म्हणून हनुमंतराय बोलू लागले.
इंद्रिया पर्वती मन, मनाचे पोटी स्त्री पुरुषे माभान, सकळ कामाशी कारण मनची जाण बाधक.
कारण मनच त्या ठिकाणी बाधक आहे आणि हे मनच जर राम झालं ना, मन हे राम झाले, मन हे राम झाले, अशी जर स्थिती मनाची झाली ना तर मग कोणत्याही काळामध्ये काम क्रोध लोभ चाल करू शकत नाहीत. म्हणून आज माझ्या हृदयात मुखात भगवंताचं नामस्मरण आहे, मला काय भीती आहे, काम क्रोध माझ्या समोर येऊ शकणार नाही हनुमंतराय बोलू लागले.
जेवी समुद्र जळी लवण कण, हिरोनी समुद्र होय आपण, तेवी करिता श्रीराम समरण, मनची परिपूर्ण प्रब्रह्म.
कारण मनची परिपूर्ण परब्रह्म, कारण हृदयामध्ये नामाचं स्मरण असल्याच्या नंतर कोणत्याही काळामध्ये काम क्रोध लोभ काहीच बाधा करू शकणार नाही. म्हणून जसं त्या ठिकाणी पाण्यामध्ये मीठ टाकल्यानंतर ते जसं पाणी स्वरूप होतं त्याप्रमाणे या हृदयात काम क्रोध लोभ वास करून राहण्याकरताना या हृदयामध्ये त्यांना जागा दिली नाही. काम क्रोधे केले री घर रिते, असं माझं त्या ठिकाणी काम क्रोधातून घर रिक्त केलं आणि ह्या हृदयामध्ये भगवंताचं स्मरण त्या ठिकाणी घेतल्यामुळं मला कोणत्याही काळात काही बाधा होणार नाही हनुमंतराय बोलतात.
मनाची मावळली मनोवृत्ती, स्त्री पुरुषाच्या एकांती, शोधिता सीता सती, बाध चित्ती मज नाहे.
कारण मनाची स्थिती त्या ठिकाणी मावळून गेली आहे. मनच राम झाल्याच्या नंतर कोणत्याही काळामध्ये मला बाधकता येणार नाही, म्हणून सर्व काळामध्ये रात्रंदिवस मी सीता स्तुती करील हनुमंतराय बोलू लागले आहे.
मन मावळताची पाही, मी देहीच झालो विदेही, आता नग्न स्त्रियाच्या ठाई, शोधीन विधेया
कारण विदेही असलेली आमची जनक बाळी शोधण्याकरताना आज मी माझ्या भगवंतांचे चरण हृदयामध्ये ठेवलेले आहेत. समोर त्या ठिकाणी मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण आहे, म्हणून रात्रंदिवस माझ्या जनक बाळी शोधील, मला शंका नाही, कारण नामावर माझा विश्वास आहे. मी एक नामधारक आहे, मग मला शंका घ्यायची काय गरज आहे, म्हणून हनुमंतराय निर्भीड झालेले आहे.
नग्न देखता सुकर स्वान पुरुषास नये काम कामान तेवी देखता स्त्री पुरुषे मैथुन बाधकपण मज नाही.
हम्म हनुमंतराय मनामध्ये विचार करत आहेत, पशु पक्षी त्या ठिकाणी नग्न अवस्थेत बघितल्यानंतर कोणत्याही पुरुषाला काम उत्पन्न होत नाही. त्याप्रमाणे माझ्या हृदयामध्ये जर भगवान प्रभू रामचंद्राचं नाम स्मरण आहे ना, तर कोण्याही काळात मला काम क्रोध बाधा करू शकणार नाही.
शस्त्र घालिता तळात पुरुषे नये कामाशक्त तेवी रिगता येऊन्यात काम कामात मज नाही.
काम कामार्थ मज नाही, कारण कामच त्या ठिकाणी माझा विसर्जन केलेला आहे. कारण मना ज्या मनाने त्या ठिकाणी कामावर ताबा घेतला आहे ना, ते माझं मनच राममय झालेलं आहे. माझ्या मनाची स्थिती त्या ठिकाणी पालटलेली आहे. मग एकदा जर त्या ठिकाणी मन जिंकलं ना, एकदा मन जिंकलं की दहा इंद्रिय त्यांच्या ताब्यात राहतात. कारण दहा इंद्रियाचा त्या ठिकाणी मालक असलेलं मन आहे आणि ते मनच जर माझ्या ताब्यात आहे ना, ते इंद्रिय काहीही करू शकणार नाहीत. हनुमंतराय दृढ विचार करतात.
माशिवरी बैसल्या माशी कामानुपजे कोणाशी तेवी देखता मैथुनाशी शंका मानसी मज नाही.
हनुमंतराय म्हणले माझ्या मनामध्ये शंकाच नाही, काहीच शंका नाही. कारण कारण ज्या एकमेव त्या ठिकाणी आहे, कारण काम क्रोधानं घर रित केलेलं आहे. माझ्या हृदयाच्या ठिकाणी घर करून माझा गोपाळ राहिलेला आहे, माझा भगवंत राहिलेला आहे. जर हृदयात भगवंत असेल ना, तर मला कोण्याही काळात भीती नाही. हनुमंतराय दृढ झाले.
पाविजे सद्गुरूचा वचनार्थ तेची कामाचा समूळ घात तो मज तुटला श्री रघुनाथ काम कामार्थ मज नाही.
काम कामार्थ मज नाही का नाही? कारण ज्या भगवंताच्या नामाचं स्मरण आहे, ज्या भगवंताचंच कार्य करत आहे आणि त्या भगवंताच्या कार्यावर मी रत आहे. माझं दहा इंद्रियसह मन भगवंताच्या कार्याला रत केलेलं आहे. मग जर माझ्या मनानिशी जर मी भगवंताचं कार्य करत असेल तर बाधकता मला येईलच कशी? हनुमंतराय विचार करता.
स्त्री चुकली सीता सुंदरी ती शोधावी स्त्रिया माझारी वाचून शोधित स्वाना सुकरी श्रीराम नारी तेथे कैचे.
हनुमंतराय मनामध्ये विचार करत आहेत, एवढं लंकेमध्ये रात्रंदिवस मला सीता शुद्धी करण्याचं कार्य का पडतं? कारण भगवान प्रभू रामचंद्रांची स्त्री सीता रावणाने आणलेली आहे आणि स्त्री म्हणजे स्त्रियामध्येच राहू शकते. स्त्री काय त्या ठिकाणी त्या पशु पक्षामध्ये प्राण्यामध्ये शोधावं लागेल का? कारण स्त्री स्त्रियामध्येच राहील, पशुपक्षामध्ये प्राण्यामध्ये कशी राहील? म्हणून मला या लंकेची शुद्धी करावं लागत आहे असा विचार करता.
सीता चुकलियासाठी वना जाऊन्या उठा उठी शोधू जाता मर्गाची थाटे.